जय शिवराय शेतकरी मित्रांनो, प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी DCS app हे डाउनलोड करा. ॲप उघडा. काही परवानग्या मागतील त्या द्या. त्यानंतर महसूल विभाग निवडा. शेतकरी म्हणून लॉग इन करा. मोबाईल नंबर प्रविष्ट करा. शेतकऱ्यांचं नाव लिहा. सांकेतिक नंबर प्रविष्ट करा. नोंदणी करा. आता सांकेतिक नंबर पाठवा ह्या नंबरवर, त्याचा नोंदणी झालेली आहे. हा सांकेतिक नंबर दुसरा. आता लॉग इन करा. आपली नोंदणी झाली आहे. आता ठीक, नवीन खातेदार निवडायचे. हां, आता जिल्हा निवडा, तालुका निवडा, गाव निवडा, पुढे जावा. गट क्रमांक माहीत असेल तर गट क्रमांक टाका किंवा नाव हे टाकू शकता, आडनाव. गट क्रमांक सोपा जाईल निवडण्यासाठी. शोधा. त्यानंतर खातेदार निवडा. खातेदार निवडल्यानंतर पुढे जावा. हा त्यांचा खाते क्रमांक आहे. पुढे जावा. त्यानंतर तुमचा खाते क्रमांक, सर्वे क्रमांक यशस्वीरित्या नोंद झाला आहे. ठीक. आता खाते काय म्हणजे खातेदाराचे नाव निवडा. पुढे जा.
पीक माहिती नोंदवा. खाते क्रमांक तुमचा जो आहे तो टाका. गट क्रमांक, टोटल एकूण जमीन क्षेत्र, पोट खराब. पुन्हा नंतर हंगाम निवडायचा आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग निवडायचा आहे. निर्भळ पीक असेल तर निर्भळ पीक लिहा. पीक तुम्ही काय पेरलात ते निवडा आणि क्षेत्र भरा. कोरडवाहू असेल तर कोरडवाहू टाका, सिंचनाचा असेल तर सिंचन. पेरणीचा दिनांक टाका. 18 जूनला पेरणी झाली आहे आमची. ओके, पुढे जा. आता छायाचित्र निवडायचं आहे. इथे आमच्या इथे भौगोलिक नकाशा नाही. दुसरंही छायाचित्र निवडायचं आहे. छायाचित्र निवडल्यानंतर पुढे जायचं आहे. तुम्ही भरलेली माहिती ही व्यवस्थित आहे का ते तपासून पहा. वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करतो. त्याला क्लिक करा आणि पुढे जा.
ची पीक माहिती यशस्वीरित्या जोडली गेली आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.